नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत, जे देवी लक्ष्मीला सर्वाधिक प्रिय मानले गेले आहे. हे व्रत ज्यांनी श्रद्धेने केले त्यांच्या घरात धन, सुख, समृद्धी, वैभव, शांतता लाभते असे शास्त्रात वर्णन आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ व्रताची पद्धत, पूजा विधी, काय करावे, काय करू नये, कथा, मंत्र आणि व्रताचे खास नियम. म्हणून पूर्ण पहा, खूप उपयोगी होईल. मार्गशीर्ष गुरुवाराचे महत्त्व. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णांनी सर्वश्रेष्ठ महिना म्हणून सांगितला आहे. या महिन्यात गुरुवार आल्यावर लक्ष्मी देवी पृथ्वीवर भ्रमंती करते आणि सत्य, स्वच्छता, उपासना आणि कृतज्ञता असलेल्या घरात वास करते. या व्रतामुळे आर्थिक समस्या कमी होतात, घरातील वादविवाद शमतात, अडथळे दूर होऊन कार्यसिद्धी होते. व्यवसाय, नोकरी, मुलांच्या अभ्यासात प्रगती, अपरिमित धनलाभ. व्रतासाठी काय तयार करावी? व्रताच्या आदल्या दिवशी पुढील सामग्री जमा करावी. पिवळे वस्त्र, हळदी कुंकू, अक्षदा, साखर किंवा गूळ, तांदूळ, दीप, स्वच्छ पाणी, पिवळी फुले, लक्ष्मीची प्रतिमा किंवा मूर्ती, पिवळा नवसाचा प्रसाद, नवा किंवा स्वच्छ पांढरा कपडा पूजा ठेवण्यासाठी. घर झाडून पुसून स्वच्छ ठेवावे. गुरुवारी शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे धारण करावेत. व्रत कसे करायचे? संपूर्ण पूजाविधी. सकाळची सुरुवात लवकर उठून आंघोळ करावी. घरामध्ये धूप किंवा अगरबत्ती लावावी. पूर्व दिशेला लक्ष देऊन पूजास्थान तयार करावे. पूजाविधी. लक्ष्मी मातेचे आवाहन. हळदी कुंकू लावून पांढऱ्या तांदळाने अक्षदा मांडावा. दीप प्रज्वलित करून गायत्री मंत्र किंवा लक्ष्मी मंत्र म्हणावा. पिवळी फुले अर्पण करावीत. पिवळी खीर किंवा तांदूळ यांचा प्रसाद अर्पण करावा. मंत्र: ओम श्री महालक्ष्म्यै नमः 108 वेळा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. इच्छा असेल तर जप करावा. गुरुवारची कथा ऐकावी किंवा वाचावी. ही कथा ऐकली की व्रत पूर्ण होते. कथा पुढच्या भागात दिली आहे. मार्गशीर्ष गुरुवारची कथा. गरीब गरीब ब्राह्मणीचे वर्णन आहे. ती अत्यंत भक्त होती, पण खूप गरिबीत दिवस जाते. एके दिवशी तिला एक वृद्ध बामण भेटला. तो म्हणाला, त्यांनी तिला सांगितले की, मुली, तू मार्गशीर्षातील गुरुवार व्रत कर, पिवळ्या रंगाचे अन्नदान कर, लक्ष्मी साधना कर, तुझे सर्व दुःख दूर होतील. त्याच्या सांगण्याप्रमाणे तिने श्रद्धेने व्रत केले. काळ बदलला. तिच्या घरी धनसंपत्ती यायला सुरुवात झाली. पतीला योग्य काम मिळाले. घरात सुख शांती आली. त्या व्रताच्या प्रभावाने संपूर्ण गाव तिला लक्ष्मी स्वरूपा मानू लागले. शेवटी भगवान विष्णू प्रकट होऊन म्हणाले, जो कोणी हे व्रत करेल त्याच्या घरात मी व लक्ष्मी माता सदैव वास करू. कथा इथे संपते आणि त्यानंतर नेहमी म्हणायचे, श्री लक्ष्मीनारायण भगवान की जय.
या दिवशी काय करावे तर पिवळ्या वस्तू दान कराव्या. वृद्धांना अन्नदान करावे. घर स्वच्छ ठेवावे. कमळ, हळद, पिवळी फुले अर्पण करावीत. शक्यतो उपवास किंवा हलका सात्विक आहार म्हणजेच फराळ करावा. लक्ष्मी मंत्र जपावा. शक्य असल्यास गुरुला दानदक्षिणा द्यावी. तर या दिवशी काय करू नये? तिखट, कांदा, लसूण किंवा मांसाहार करू नये. खोटं बोलू नये. घरामध्ये भांडण, तंटा, वादविवाद घालू नये. पैशांचा नासधूस करू नये. जिथं गरज आहे त्या ठिकाणीच खर्च करावा. कर्ज देऊ नये. राग, वाद, नकारात्मक शब्द वापरू नये. जमिनीवरती झाडू मारू नये. दिवस मावळल्यानंतर घरामध्ये केव्हाच झाडू मारू नये, म्हणजेच झाडून काढू नये. व्रत समाप्ती. संकल्प आणि त्याचे फायदे बघा. प्रत्येक गुरुवारी असा संकल्प करावा: देवी लक्ष्मी, माझ्या घरात सुख, समृद्धी, शांती आणि आरोग्य नांदो. या व्रताचे परिणाम: धनप्राप्ती, नोकरी व्यवसायातील अडथळे दूर करणे, घरात वास्तुदोष कमी करणे. घरामध्ये दाम्पत्य सुख वाढते, घरात चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप नक्की द्या. ओम श्री महालक्ष्मी नमः. श्री स्वामी समर्थ. ओम भगवते वासुदेवाय नमः. धन्यवाद.